मका पिकामध्ये पण शेतकरी पोस्ट इमर्जन्स, प्री इमर्जन्स दोन्ही पर्याय ठेवू शकतात.
बरोबर.
ज्यावेळेस प्री इमर्जन्स वापरायचे त्यावेळेस आपल्याला Atrazine जो घटक आहे बाजारामध्ये फुश नावाने मिळेल किंवा फ्लक्स नावाने मिळेल किंवा ॲट्राटाप नावाने मिळेल, तर तो Atrazine घटक एक किलो प्रति एकर जर आपण दिला तर तो प्री इमर्जन्स म्हणून खूप चांगलं काम करतो.
हम्म. हम्म. हम्म.
हे बऱ्याच शेतकऱ्यांना कदाचित माहीत नसेल.
बर. बरोबर.
तर Atrazine आपण मका बियाच्या पेरणीसोबत जमिनीमध्ये जर टाकला किंवा पेरणी झाल्यानंतर जे पाणी देतो त्या पाण्यासोबत जर सोडला तर जसं पेंडेमिथेलिन आपण सोयाबीन किंवा कापूस, मूग, उडीद, तूरला केलं तसं इथं ॲट्राटाप किंवा Atrazine हा घटक तिथं आपल्याला मदत करू शकतो.
बरोबर. हा हा. हम्म. बरोबर.
मग आपण पेरणीच्या वेळेला जर Atrazine दिलं तर सुरुवातीचे पंधरा वीस दिवस आपल्याला तणनाशकांचा परिणाम जो आहे तर तो खूप चांगला मिळेल आणि मक्याच्या पिकासोबत जी तणांची स्पर्धा आहे ती टाळते.
बरोबर.
परंतु तुम्ही जो म्हणलेत की पोस्ट इमर्जन्स म्हणजे तण उगवल्यानंतर जर मका पिकामध्ये तणनाशक वापरायचे तर आपल्याकडे जे दोन तीन पर्याय आहेत त्यापैकीचा सगळ्यात पॉप्युलर किंवा सगळ्यात महाराष्ट्रभर प्रचलित असा पर्याय जो आहे तर त्यामध्ये टेरिन घटक, टेरिन हा जे काही बीएसएफचा तणनाशक आहे त्यामध्ये टोप्रामिझॉन हा घटक आहे.
हा. हम्म. बर.
टोप्रामिझॉन सोबत आपल्याला Atrazine पाचशे ग्रॅम म्हणजे नियमाने चारशे ग्रॅम प्रति एकर, परंतु चारशे ग्रॅमचं पॅकिंग नाही, पण पाचशे ग्रॅम प्रति एकर या पद्धतीने आपण ते फवारणी करतो. मग हा जो काही एंटायझर किंवा बाजारामधला टिंजर हा घटक आहे तर टिंजर किंवा एंटायझर याची फवारणी सोबत Atrazine हे जर आपण एकत्र केलं तर आपल्याला चांगले परिणाम मिळतात.
हा हा.
टिंजरचा एक फायदा असा आहे की टिंजर मधला जो टोप्रामिझॉन घटक आहे तर तो पानाद्वारे आणि मुळाद्वारे दोन्हीद्वारे शोषला जातो, त्यामुळे आपल्याला त्याचा प्रभावी परिणाम जाणवतो.
बरोबर.
परंतु याच्यामध्ये एक मर्यादा आहे की आपलं तण दोन ते चार पानाच्या वरती गेल्यानंतर टिंजर तिथं काम करत नाही किंवा टोप्रामिझॉन हा घटक तिथं काम करत नाही. त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची, दोन ते चार पानाचा अवस्था असताना आपल्याला याची फवारणी करायची. हा झाला आपल्याकडे पर, पहिला पर्याय उगवणी नंतरचा.
अ, जसं तेजसने सांगितलं, सगळ्यात महत्वाचं गोष्ट लक्षात ठेवा की सगळी जी तणनाशक आहेत त्यांची जी स्पेसिफिक स्टेज आहे फवारणीची ती फार महत्वाची आहे.
हो बरोबर,
आणि जर आपण ती स्टेज चुकलो तर अशा अशा भरपूर भरपूर केसेस येतात की साहेब मी हे स्प्रे घेत ह्याचा स्प्रे घेतला पण मला पाहिजे असा रिझल्ट नाही मिळाला.
रिझल्ट मिळाला नाही. हा
त्याचं कारणच हे असतं, त्यात दोन महत्वाचे कारण असतं. एक, जमिनीतला तुमचा ओलावा किती प्रमाणात आहे, तो जेवढा जास्त असेल तेवढा तणनाशकाचा फायदा आपल्याला चांगला होतो.
हो मिळतो,
आणि दुसरा, तुमच्या तणाची स्टेज काय आहे. जर तर जर ते तण त्या दोन किंवा चार पानाच्या स्टेजच्या पुढे गेलं तर त्याचा परिणाम कमी कमी होत जातो आणि एक स्टेज अशी येते की त्याच्यानंतर त्याला काही केलं तरी काही फरक पडत नाही.
हो फरक पडणार नाही.
त्यामुळं ह्या दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा आणि त्याच्यानंतर तणनाशकाचा स्प्रे घ्या.
ओके.
मकेमध्ये आणखीन काय काय पर्याय आहेत?
मका पिकामध्ये आपण जो पहिला पर्याय सांगितला टिंजर, जे बाजारात खूप प्रचलित आहे, त्याच्यानंतर जे येतं लॉडिस हा जो घटक आहे तर तोही बाजारामध्ये खूप प्रचलित आहे.
हम्म.
लॉडिसमध्ये टेम्बोट्रियन हा त्यातला मधला घटक आहे आणि लॉडिस सोबत सुद्धा आपल्याला Atrazine वापरायला लागतं.
बर. बर.
लॉडिस एकशे पंधरा मिली प्रति एकर आणि त्याच्यासोबत जे Atrazine आहे ते पाचशे ग्रॅम प्रति एकर अशा पद्धतीने आपण फवारणी करतो. टिंजर आणि लॉडिस मध्ये फरक काय की लॉडिस थोडंसं तणांचं वय जरी वाढलं तरी काम करतं, थोडंसं आपण तिथं तडजोड म्हणू शकतो आपण, ते आपलं तण जरा थोडं मोठ्या स्टेजला गेले तर लॉडिस चालेल. टिंजर मध्ये फरक काय की टिंजर योग्य स्टेजला खूप चांगलं काम करतं, पण टिंजरचा आणखीन एक फायदा, मुळाद्वारे पानाद्वारे दोन्हीद्वारे शोषण होतं, त्यामुळे त्याचे परिणाम आपल्याला चांगले जाणवतात. जर आपल्याकडे अशी परिस्थिती असेल की वातावरण आपल्याला साथ देत नाही, सततचा पाऊस येतोय, तर त्या केसमध्ये टिंजर कमी काम करेल, मग तुमचं लॉडिस जास्त काम करेल, कारण का तर ते पानाद्वारे शोषलं जातं, त्यासाठी त्याला फारसं पोषक वातावरण जरी नसलं तरी आपल्याला परिणाम चांगले जाणवते.
बरोबर.
तर अशा पद्धतीने आपल्याला हा दुसरा एक पर्याय आहे, हा एक प्रचलित आहे बाजारात. तिसरा जो पर्याय आहे तर त्यामध्ये आपल्याला कॉम्बिनेशन मध्ये दिले, म्हणजे मिसिओ मिसिओट्रिन हा जो घटक आहे, म्हणजे जर सांगायचं झालं तर जी आपण काय म्हणतो ना ॲलिलोपॅथी पाहिली, म्हणजे कोणत्या तरी वनस्पतीचा दुसऱ्या वनस्पतीला साईड इफेक्ट असतो, ॲलर्जी असते, तर तसं बॉटल ब्रश ह्या वनस्पतीची जी काही साईड इफेक्ट आहे ते गोळा करून मिसिओट्रिन हा केमिकल बाजारात शोधला.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
मिसिओट्रिन सोबत Atrazine असे एकत्र कॉम्बिनेशन ज्यामध्ये मिसोझिन एक्स्ट्रा हा घटक येतो किंवा सिंजंटाचं कॅलरीज एक्स्ट्रा हा घटक येतो, तर हा एक चांगला पर्याय आहे. तो आपल्याला चौदाशे मिली प्रति एकर या पद्धतीने वापरायचा आहे. यामध्ये Atrazine एकत्र असल्यामुळे आपल्याला प्री पोस्टचं दोन्हीचं काम होतं. मिसिओट्रिन हा तणा तणांवर चांगला प्रभाव करतो, त्यामुळे आपल्याकडे हे तीन पर्याय मका पिकासाठी निश्चितच आहे. परंतु जर कदाचित आपल्या मका पिकामध्ये लव्हाळा याचा प्रा प्रादुर्भाव जास्त असेल तर लव्हाळा जास्त असेल तर आपल्याला लव्हाळासाठीचं तणनाशक जे बाजारामध्ये सेम्प्रा मिळतं तर त्याचा आपल्याला विचार करावा लागेल. सेम्प्रा सोबत Atrazine हे घ्यावं लागेल, म्हणजे त्या जेणेकरून आपल्याला लव्हाळावर काही अंशी निर्बंध करता येतील. लव्हाळा व्यतिरिक्त असेल तर आपल्याकडे टिंजर, लॉडिस किंवा जो कॅलरीज एक्स्ट्रा आहे या तीन पैकी एका पर्यायाचा आपण विचार केला पाहिजे.